नमस्कार मित्रांनो, 28 जून 2024 रोजी सादर केलेल्या 2024-25च्या अर्थसंकल्पामध्ये राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना राबवण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे. ह्याच्या संदर्भात GR देखील 28 जून रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, GRच्या माध्यमातून ही योजना कशी राबवली जाणार आहे, याच्यासाठी कोण कोण पात्र असेल, अटी शर्ती लागू काय असतील, ह्याच्यासाठी कागदपत्रे काय लागणार आहेत, अर्जाची प्रक्रिया कशी असेल, याची सविस्तर माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, GRच्या माध्यमातून ही योजना कशी राबवली जाणार आहे, याच्यासाठी कोण कोण पात्र असेल, कोण नसेल, ह्यासाठी कागदपत्रे काय लागणार आहेत, अर्जाची प्रक्रिया कशी असेल, त्याची सविस्तर माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, योजनेचे स्वरूप पाहिले तर पात्रता कालावधीदरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा कमी लाभ असेल तर फरकाची रक्कम ह्या योजनेद्वारे पात्र महिलेला दिली जाणार आहे. योजनेसाठी लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला याचा लाभ घेऊ शकतात. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता कशी असणार आहे? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला, किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच अपात्रता कोण असणार आहे? ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे, याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. तसेच याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान आणि माजी खासदार, आमदार आहे. याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. तसेच याच्याकडे चारचाकी वाहन आहे ट्रॅक्टर वगळून, अशा महिलांना हा लाभ मिळणार नाही. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे रहिवासी दाखला, सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, कमीत कमी 2.5 लाखाच्या आतमध्ये असायला हवा. बँक खाते, पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र हे लागणार आहे. तर तुम्ही ऑनलाईनही भरू शकता आपल्या मोबाईलद्वारे. तसेच ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका, प्रवेशिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांच्याकडे भरू. अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यासाठी अर्ज करण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असेल. अर्ज भरण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपयुक्त ठिकाणी उपस्थित राहावे, म्हणजे फोटो काढता येईल, KYC करता येईल. तसेच कागदपत्रे म्हणजे कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड लागणार आहे, स्वतःचे आधार कार्ड लागणार आहे.